कॉंग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या हस्ते वासांबे विभागासाठी दिलेल्या रुग्णवाहिकेचे लोकार्पण. यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांचा दरवर्षी 2 रुग्णवाहिका लोकार्पण करण्याचा मानस आहे. मागच्या महिन्यात दिघोडे ग्रामपंचायतीसाठी तर खालापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष कृष्णा पारंगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वासांबे विभागासाठी संस्थेच्या सौजन्याने 14व्या रुग्णवाहिकेचे महेंद्र घरत यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. हा कार्यक्रम कृष्णा पारंगे यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नाना म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस अशोक मुंडे, युवक अध्यक्ष निखिल ढवळे, महिला अध्यक्षा दीप्ती म्हात्रे, माजी सभापती कांचन पारंगे, ग्रामपंचायत सदस्या उर्मिला ढवळे, विनायक देशमुख, प्रमोद राईलकर, राम कुरुंगळे, डॉक्टर संजय कुरुंगळे, मधुकर दळवी, निलेश ठोंबरे, अनंत दळवी, सरपंच पाटील, श्याम म्हस्कर तसेच मोठ्या संख्येने चौक आणि वासांबे विभागातील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.